तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल किसान कट्टामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की सोयाबीनचे पूर्ण संपूर्ण तणनाशकाची तुम्हाला आज माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहता बाजारामध्ये भरपूर प्रकारचे आज तणनाशक आलेले आहे, पण जेणेकरून आपण कोणत्या तणनाशकाची कोणत्या टाईमला आणि कशा प्रकारे वापर केला पाहिजे आणि आपल्या तणांना कसा आळा घालवण्यासाठी मी तुम्हाला आज तशा प्रकारे माहिती देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन आलेले असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आपण सोयाबीनची लागवड केली. भरपूर शेतकरी आज उगवणीपूर्व तणनाशक वापरतात, पण उगवणीपूर्व तणनाशक वापरतात पण त्याच्यामध्ये पण भरपूर काही अशा फॅक्टर्स आहे की जेणेकरून आपल्याला चांगला रिझल्ट मिळत नाही. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा फॅक्टर म्हणजे शेतकरी मित्र, जमिनीमध्ये पुरेसा ओलावा नसतो तेव्हा आपण फवारणी करतात. जमिनीमध्ये ओलावा असेल तरच आपल्याला कोणत्याही तणनाशकाचे चांगले चांगले रिझल्ट मिळणार आहे. तर जमिनीमध्ये ओलावा असणं फार आवश्यक आहे. त्याचनंतर वाऱ्याकडे पण लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला जर इफेक्टिव्ह स्प्रेइंग करायची असेल तर आपल्याला प्रति एकरी 150 ते 200 लिटर पाण्याची तिथं वापर झालं पाहिजे. जर आपण 150 ते 200 लिटर पाणी जर आपल्या प्रति एका एकरासाठी जर पाणी वापरलं तणनाशकासाठी तर आपल्याला नक्की चांगला रिझल्ट मिळणार आहे. फक्त या तीन गोष्टीकडे जर तुम्ही लक्षपूर्वक दिलं तर नक्कीच तुम्हाला याचा जास्तीत जास्त फायदा मिळणार आहे. तर आज तुम्हाला उगवणीपूर्व तणनाशक कोणते आहे तर मी तो तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे अथॉरिटी NXT, जे FMC कंपनीचं आहे. त्याच्यामध्ये सल्फेक्ट्रॅक्झोन आणि क्लोमॅझोन हे दोन प्रकारचे आपल्याला कंटेंट पाहायला मिळते. हे आपण उगवणीपूर्व म्हणून वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याची बाजाराची किंमत तुम्हाला माहीतच असेल. त्याचनंतर दुसरं म्हणजे सुमिटोमो कंपनीचं सुमीमॅक्समध्ये असलेला फ्लुमी ऑक्झॅझिन हा जो कंटेंट आहे याची पण आपण याच्यामध्ये सोयाबीनमध्ये उगवणीपूर्व म्हणून निवड करू शकतो. हे गवतवर्गीय त्याचबरोबर रुंद पानवर्गीय या दोघांची पण चांगल्या चांगल्या प्रकारे आपल्याला रोकथाम करू शकतात. त्याचनंतर सगळ्याला माहीतच असलेला डायक्लोसुलाम कंटेंट असलेला स्ट्रॉंग आर्म. तर जर आपण स्ट्रॉंग आर्मची जर इथं निवड केली तर नक्कीच आपल्याला याचा पण जास्तीत जास्त फायदा मिळणार आहे. या तिन्ही तणनाशकाची आपण मार्केटमधून नक्कीच निवड करू शकतो. स्ट्रॉंग आर्मला आपल्याला भरपूर असे पर्यायी मार्केटमध्ये वेगवेगळे उत्पादने अवेलेबल झालेले आहे, तुम्ही त्याची पण निवड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या तिन्ही तणनाशकापैकी आपण उगवणीपूर्व जसे की 48 तासाच्या आत आपल्याला हे वापरायचं आहे तर आपण याची निवड करू शकतो. आपण याची निवड करायची असल्यास आपल्या पूर्ण सरफेस म्हणजे आपली जी पूर्ण जमीन आहे याच्यावर चांगल्यात चांगले आपली इफेक्टिव्ह स्प्रेइंग होणं फार महत्त्वाचे आहे. पूर्ण जमिनीवर आपला जिथं फवारा जाईल तिथं आपल्याला तण नियंत्रण करणार आहे असं समजून घ्यावे. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, आपली उगवणीनंतर आपण पण वेगवेगळ्या तणनाशकाची निवड करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात पहिले सांगायचं झाल्यास आपल्या माढा सोयाबीनसाठी वेगळं असते आणि त्याचबरोबर तूर आणि सोयाबीन जर आपलं आंतरपीक असेल तर आपल्याला त्याच्यासाठी वेगळी निवड करावी लागते. जर शेतकरी मित्रांनो, आपली माढा जर सोयाबीन असेल तर आपण वेगवेगळ्या तणनाशकाची निवड करू शकतो, जसं की क्रिस्टल कंपनीचा अमोरा झाला, त्याचनंतर स्वाल कंपनीचं पटेला आणि त्याचबरोबर UPL कंपनीचं आयरिस, त्याचबरोबर सिजेंटा कंपनीचं फ्युझिफ्लेक्स, अशा आपण इथं तणनाशकाची इथं निवड करू शकतो. जर फक्त आपण सोयाबीनचीच लागवड केली असेल, तूर नसताना आपण या चारपैकी कोणत्याही एका तणनाशकाची निवड करू शकतो, जसं की फ्युझिफ्लेक्स, पटेला, आयरिस आणि त्याचनंतर अमोरा आपण याची निवड करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जर आपलं तूर आणि सोयाबीन आंतरपीक असेल तर आपल्याला आता तुम्हाला माहीतच आहे, इमेझाथायपर कंटेंट असलेलं आणि त्याचबरोबर इथिल ग्रुपमधलेलं, जसं की क्विझॉलफॉप, फिनॉक्झाप्रोप आणि प्रोपेक्युझॉफॉप या तिघापैकी आपण तण गवतवर्गीयसाठी आणि इमॅझाथायपर आपला रुंद पानवर्गीयसाठी आपण याची निवड करू शकतो. जर आता आपल्याला संयुक्त कीटकनाशक पण मार्केटमध्ये आलेले आहे, जसे की अदामा कंपनीचं शक्यच झालं, याची पण आपण इथं निवड करू शकतो. त्याचबरोबर BSF कंपनीचं ODC झालं, याच्यामध्ये बी कंटेंट असलेला, जसं की इमॅझामॅक्स आणि इमॅझा थायपर हे दोन्हीचं संयुक्त कॉम्बिनेशन आहे, याची पण आपण निवड करू शकतो. त्याचनंतर आपल्याला इमॅझाथायपर प्लेन इमॅझाथायपर घ्यायचं, जसं की सिजेंटा कंपनीचं व्हेरामा, त्याचबरोबर अगस्त्या कंपनीचं BD, त्याचनंतर BSF कंपनीचं परसूट, याची जर आपण निवड केली तर आपल्याला त्याचबरोबर आपल्याला गवतवर्गीयसाठी एक आपल्याला तणनाशक घ्यावे लागते, जसं की क्विझॉल्फॉप पी तैल 5%, त्याचबरोबर क्विझॉल्फॉप पी तैल 10%, म्हणजेच की आपण टर्गा सुपर किंवा साकुरा, जसं की अगस्त्या कंपनीचं ॲस गोल्ड किंवा ऑल सुपर असे आपण निवड करू शकतो. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, आपण फिनॉक्झाप्रोपिथाईल म्हणजेच की बायर कंपनीचं त्याची पण निवड करू शकतो किंवा प्रोपॅक्युझॉफॉप जसं की अदामा कंपनीचं एजिल झालं, याची पण आपण निवड करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला गवतवर्गीयासाठी वेगळं पण घेऊ शकतो आणि रुंद पानासाठी वेगळं पण घेऊ शकतो किंवा आपल्याला संयुक्त कीटकनाशके पण मार्केटमध्ये अवेलेबल झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे काय वाटतं? जर आपण संयुक्त कीटकनाशक घेतलं तर थोडंसं महाग जाते आणि त्याचबरोबर जर आपण वेगवेगळं जर कॉम्बिनेशन बनवून जर आपण घरीच गवतवर्गीयसाठी आणि रुंद पानवर्गीयसाठी वेगवेगळं घर करतो म्हणलं तर आपल्याला बजेटमध्ये कमी बसतो, जसं की आपल्याला खर्च कमी लागतो आणि त्याचबरोबर आपल्याला फवारणीमध्ये पण त्याच्यामध्ये कंटेंट आपण आपल्याला जास्त मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला एवढे मी तणनाशक सांगितले, तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि जर आपल्या व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.